अनंत चतुर्दशीला ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील विसर्जन स्थळांवरती एकूण नऊ हजार सहाशे एकसष्ट गणेश मूर्तींचं महापालिकेच्या सुव्यवस्थित नियोजनामध्ये विसर्जन संपन्न झालं. यावेळी पाच हजार तीनशे नव्वद मूर्ती पीओपीच्या तर चार हजार चारशे एकाहत्तर मूर्ती शाडू मातीच्या होत्या. त्यामध्ये सहा फुटांपेक्षा मोठ्या पीओपी मूर्तींची संख्या एकशे अठ्ठ्याऐंशी इतकी होती, तर पर्यावरणपूरक मोठ्या मूर्तींची संख्या तीनशे बावीस इतकी होती. अकराव्या दिवशी सार्वजनिक मंडळाच्या तीनशे बहात्तर गणेश मूर्तीही विसर्जित करण्यात आल्या. पर्यावरणभिमुख गणेशोत्सवाची परंपरा यशस्वीपणे राबवणाऱ्या यशस्वीपणे राबवणाऱ्या ठाणे महानगरपालिकेच्या निर्माण करण्यात आलेल्या कृत्रिम तलावामध्ये अकराव्या दिवशी सहा हजार सहाशे नव्याण्णव मूर्ती तर विशेष टाकी व्यवस्थेमध्ये एक हजार चारशे एकोणऐंशी गणेश मूर्ती भाविकांनी विसर्जित केल्यात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शहरातील मासुंदा तलाव, कोपरी येथील विसर्जन घाट, पारसिक नगर येथील विसर्जन घाट येथे भेट देऊन तेथे पुरवण्यात आलेल्या सोयीसुविधांची पाहणी केली. तसेच गणेश भक्तांशी संवाद देखील साधला. महानगरपालिकेने तयार केलेल्या विसर्जन व्यवस्थेला ठाणेकर नागरिकांनी दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सर्व गणेश भक्तांचे आभार मानले आहेत. विसर्जन व्यवस्थेत महापालिका, पोलीस प्रशासन यांच्या बरोबरीने महाविद्यालयाचे विद्यार्थी, स्वयंसेवी संघटनांचे स्वयंसेवक, सामाजिक संस्था इत्यादींचे प्रतिनिधी, पोलीस मित्र सहभागी झाले होते. या सगळ्यांचे सहकार्य आणि भाविकांनी केलेल्या शिस्तबद्ध विसर्जन यामुळे गणेश मूर्तींचं विसर्जन जल्लोषामध्ये झालं. तर रविवारी सकाळी साडेसातच्या सुमारास सार्वजनिक गणेश मंडळांच्या अखेरच्या मूर्तींचं विसर्जन देखील या ठिकाणी संपन्न झालं. महापालिकेने निर्माल्य संकलन केंद्राची केलेल्या सुविधाला देखील नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलेला आहे. एकूण दहा दिवसाच्या विसर्जनापर्यंत ठाणे महानगरपालिकेने त्र्याहत्तर टन एवढं निर्माल्य जमा केलं आहे.
निर्मलचा राजा आणि पातलीपाडा गणेशोत्सव मंडळ आपली दोन्ही वाहन एक्झिट गेट मधून बाहेर जाऊ देत. निर्मलचा राजा तसेच पातलीपाडा गणेशोत्सव मंडळ आपली दोन्ही वाहनं एक्झिट गेट मधून बाहेर जाऊ.
भक्तांचं, भाविकांचं हार्दिक स्वागत करत आहोत. मनपूर्वक मनपूर्वक स्वागत. हा सोहळा आपल्या सर्वांच्या येण्यामुळे या सोहळ्याला चार चांद लागलेले आहेत. आपल्या प्रत्येकाला या ठिकाणी मनापूर्वक स्वागत. पण गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया, मोरया, लवकर या.